कणखर. राज्य पातळीवरील यूथ गेम्समध्ये घडवला शेती व्यवसायाने इतिहास. आमच्याकडे आहे गुणवत्ता खास, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास. शेती व्यवसाय शाळेत घडते नवरत्नांची खाण. मराठी शाळांना देऊन उत्तेजन, घेऊया त्याची जाण. जिल्हा परिषद प्रज्ञाशोध परीक्षा, परफेक्ट टॅलेंट सर्च परीक्षा, स्टार जिनियस प्रज्ञाशोध परीक्षा, ऋणानुबंध प्रज्ञाशोध परीक्षा या परीक्षांमध्ये तालुका नव्हे, जिल्हा नव्हे तर राज्य गुणवत्ता यादीत अनेक विद्यार्थ्यांची निवड.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
आमच्याकडे आहे तज्ज्ञ आणि उच्च विद्याविभूषित शिक्षकांची खाण. विद्यार्थ्याला मिळवून देईल शैक्षणिक आणि सामाजिक भान. शाळेची वैशिष्ट्ये आहेत दूरदृष्टी नेतृत्व, अनुभवी शिक्षक वृंद, नाविन्यपूर्ण उपक्रम, सुसज्ज क्रीडांगण, मैदानी खेळांचा सातत्यपूर्ण सराव, विविध स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सी सी टी व्ही सुविधा, आनंददायी शिक्षण पद्धती, डिजिटल वर्गखोल्या, सुसज्ज इमारत, मोफत मध्यान्ह भोजन, मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, संस्कारक्षम शिक्षण.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता. आता गिरवू एकच कित्ता, आता गिरवू एकच कित्ता. ध्यास आमचा गुणवत्ता,
आमच्या शाळेतील प्रवेश म्हणजे गुणवत्ता आणि उज्ज्वल भविष्य.
ध्यास आमचा गुणवत्ता.
आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि.
बसंती चोला माय रंग दे, तुझे सलाम, अम्मा तुझे सलाम. वंदे मातरम. झंडा ऊंचा रहे हमारा, विजय देश तिरंगा प्यारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा. हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा.
या ठिकाणी हे मुंग्याचं वारूळ आहे. आपलं जसं घर असतं, आपण जसं घरामध्ये राहतो, कोण बंगल्यामध्ये राहतात, तशाच पद्धतीने मुंग्यांचं काय आहे, घर आहे. मातीपासून या मुंग्या अतिशय कष्टानं या वारुळाचं वारूळ तयार करत असतात. आणि हे वारूळ तयार का करतात, आपल्या सर्वांना माहित आहे. ऊन वारा पावसाळा तर आपण काय असतो, घरामध्ये सुरक्षित असतो. तशाच पद्धतीनं त्यांना जर सुरक्षा पाहिजे असेल तर त्यांना असं घर बनवावं लागतं. आता सगळ्यांना माहित आहे की उन्हाळ्याचे दिवस आहेत हे. या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काही ठिकाणी चाळीस टेम्परेचर आहे, काही ठिकाणी पंचेचाळीस आहे, काही ठिकाणी अठ्ठेचाळीस आहे. आणि अशा पद्धतीच्या टेम्परेचरमध्ये आपण ए सी लावून बसलेलो आहे, घरामध्ये फॅन लावून बसलेलो आहोत, होय की नाही? तर या मुंग्या आणि वारूळ करण्यापाठीमागं मुख्य हेतू काय आहे की या वारुळाच्या आतमध्ये गारवा आहे. आता बाहेर जरी तापमान चाळीस, पंचेचाळीस, बेचाळीस डिग्री असेल तरी परंतु आतमध्ये पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस असं वातावरण असतं आणि त्यामुळं त्यांना तिथं राहणं खूप.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली.
गाडी आली की बंद कर.
भारत माता की, भारत माता की. मतदार राजा जागा हो.